नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सारंग ऐश्वर्याचं सगळं बोलणं ऐकतो आणि सारंगचे डोळे उघडतात. त्याला कळतं की ऐश्वर्या किती चुकीची होती आणि आपण खूप मोठी चूक केली आहे. ऐश्वर्याच्या नादी लागून घरच्यांना त्रास दिला. सारंगला जानकीची माफी मागावीशी वाटते. सारंग धावत जानकीकडे येतो. तो जानकीला म्हणतो, जानकी वहिनी माफ कर मला. ऋषिकेश सारंगला ढकलतो, त्याला मारतो. ऋषिकेश म्हणतो, का आलायस आता तू इथे? आता तुला अजून काय करायचंय? अरे बघ जानकीकडे, आधीच ती हरली आहे आणि त्यात आता पूर्ण मारून टाकायला आलायस का तू तिला? जानकी विचारते, सारंग भाऊजी तुम्ही इथे का आलात? सारंग म्हणतो, वहिनी मी जुना सारंग शोधायला आलोय. शेतीत रमणारा, मातीला जीव लावणारा सारंग शोधायला आलो, ज्याला आपल्या दादा वहिनीच्या आनंदातच आनंद वाटायचा. दादा आज मी सगळं सांगायला आलोय, सगळं बोलायला आलोय, मला लांब ढकलू नको प्लीज, माझं ऐकून घे, मी पाया पडतो. ऋषिकेश सारंगला लांब ढकलतो. ऋषिकेश म्हणतो, तुझी ही जी नाटकं आहेत ना ती आधी बंद कर. तू तुझ्या बायकोच्या नादाला लागून हे असं वागायला शिकलायस. छान ॲक्टिंग स्कूल चालू केली आहेस हं? तुझ्या बायकोकडून असं नाटकी वागायला बोलायला शिकलायस ना तू? सारंग म्हणतो, दादा प्लीज ऐकून घे. वहिनी तू तरी सांग ना. अगं मी नाटक नाही करत आहे, मी मनापासून सगळं बोलतोय. दादा आजपर्यंत जी मी नाटकं केली आहे ना त्याचा पश्चाताप मला होतोय, मला माफ कर. वहिनी अगं दोघांनी मला किती सांभाळले तुम्ही, मग तू तर मला पोटच्या लेकरासारखी माया केलीस आणि मी खूप खोटं वागलो, खूप चुकीचं वागलो तुमच्याशी. तुमच्याशी जे वागलो ते आठवलं ना की तरी स्वतःचा चेहरा आरशामध्ये बघायची हिंमतसुद्धा होत नाही. मला माझीच लाज वाटते, का वागलो मी असं, का वागलो, कसं वागलो. ऐश्वर्याने माझ्या या वहिनीला त्रास दिला आणि मी काही करू शकलो नाही, नुसतं बघत राहिलो. वहिनी मला माझ्या चुकांसाठी तू माफ करशील ना? मी जेव्हा धाकटा होतो ना तेव्हा सगळ्यांचा लाडका होतो. माझ्या मनावरती कुठल्याही प्रकारचा दबाव नव्हता, ताण नव्हता. मी शेतीमध्ये काम करायचो, खुश होतो, तुमच्या इशाऱ्याने वागायचो मी. पण आता बैलाला जसं झुंपतात तसं मला झुंपून टाकले त्या ऐश्वर्याने. नाना म्हणतात ना ते अगदी बरोबर आहे, मी बैल आहे, बैल, बायकोचा बैल आहे मी. माझ्यासमोर तुमच्यासारखी लाख मोलाची संपत्ती असताना प्रॉपर्टीच्या नादी कसा काय लागलो मी? मी खूप मोठी चूक केली, त्यामुळे मला मोठी शिक्षा व्हायला पाहिजे. सारंग ऋषिकेशच्या चपला हातामध्ये घेतो आणि स्वतःला मारून घेतो. जानकी कशी बशी उठते आणि सारंगच्या हातातून त्या चपला ओढून घेते. जानकी त्याला थांबवते. जानकी म्हणते, भाऊजी हे काय करताय तुम्ही? सारंग म्हणतो, वहिनी मी बरोबर करतोय. अगं मी खूप मोठी चूक केली आहे. वहिनी तू तुझ्या हाताने मला मार, मार मला. जानकी म्हणते, सारंग भाऊजी काय करताय तुम्ही हे? सारंग म्हणतो, वहिनी मी फार मोठी चूक केली आहे. त्या ऐश्वर्याच्या बोलण्यात फसलो मी. त्या ऐश्वर्याच्या नादी लागून मी काय करत होतो काय नाही माझं मलाच कळत नव्हतं. ऋषिकेश विचारतो, मग आज तुला कळायला लागलं का सगळं? आणि आज अशी काय उपरती झाली तुला?
का आज पण तुला तुझ्या बायकोने हे सगळं नाटक करायला सांगितलंय? इथे तू नाटक करणार, आम्ही भुलणार आणि घरी जाऊन तुम्ही एकमेकांना टाळ्या देणार आणि आम्हाला कसं फसवलं, कसं उल्लू बनवलं म्हणून हसणार. सारंग, आता खूप झाले, बास कर हे सगळं. तुमच्या नाटकांना आम्ही कंटाळलोय, बास बास करा हे. जानकीला सारंगच्या डोळ्यात खरेपणा दिसतो. जानकी म्हणते, हे नाटक नाही आहे. सारंग भाऊजींच्या डोळ्यात तेच भाव आहेत जे आधी होते. हे माझे जुने सारंग भाऊजी आहे असं वाटतंय मला. माझी पूर्ण खात्री आहे, माझे सारंग भाऊजी खोटं बोलत नाही आहेत. ऋषिकेश म्हणतो, काय पुरावा आहे? काही काय आहे का आपल्याकडे पुरावा वगैरे? खऱ्या खोट्याची सीमाच राहिलेली नाही आहे. या माणसाने चांगल्या वाईटाची सीमारेषा कधीच ओलांडली आहे. याचं मनच नाही, आत्मासुद्धा गहाण आहे त्या ऐश्वर्याकडे. आजपर्यंत याने काय काय केलं लक्षात आहे ना जानकी? मग आज असं काय घडलं की ज्यामुळे हा आपल्या इकडे आलाय बोलायला? सारंग म्हणतो, कारण तिचा खरा चेहरा आज माझ्यासमोर आलाय, त्यामुळे माझ्यामध्ये बदल झालाय. माझ्याशी खोटं बोलून माझ्याकडून तिने काय काय करून घेतलं ना दादा, मी सांगूसुद्धा शकत नाही. आत्ता मला सगळं कळतंय. त्या ऐश्वर्याच्या नादी लागून आपलं घर तोडलं ना मी, याचा मला पश्चाताप होतोय. खूप मोठी चूक झाली माझी. सारंग स्वतःला मारून घेत असतो. ऋषिकेश त्याला थांबवतो. सारंग जानकीच्या कुशीत शिरून लहान बाळासारखा रडत असतो. जानकी विचारते, सारंग भाऊजी रडू नका, काय झाले? ऋषिकेश म्हणतो, जानकी वहिनी, ऐश्वर्या मला म्हणाल्या त्या माझ्या बाळाच्या आई होणार आहेत. मी आईला सांगितलं, नानांना सांगितलं, देवासमोर साखरसुद्धा ठेवली. मी खूप खुश होतो. आता घरामध्ये गुंडू येणार आहे, दुडू दुडू सगळीकडे धावणार आहे. पण जेव्हा मी त्यांच्या मागे मागे हॉटेलमध्ये गेलो ना, तेव्हा मला सगळं खरं कळलं. त्या त्यांच्या मैत्रिणीसोबत दारू पित होत्या आणि तिथेच मला सगळं खरं कळलं. बाळाची बातमी वगैरे सगळं खोटं आहे. त्यांनी प्रॉपर्टीसाठी सगळं केलं होतं. आणि वहिनी, मला माझ्या वागण्याचा पश्चाताप झाला, त्यामुळे मी स्वतःला सावरू नाही शकलो आणि इथे आलो. सारंग पुन्हा जानकीच्या मांडीवर डोकं ठेवून रडायला लागतो. जानकी म्हणते, सारंग भाऊजी नका काळजी करू, सगळं ठीक होईल. सारंग म्हणतो, नाही ग वहिनी नाही, मी आतून पुरता तुटलोय. मी काय करू माझं मलाच कळत नाही. जानकी म्हणते, जे तुटले ते आता पुन्हा जोडायचे. आता येत्या 15 दिवसात ऐश्वर्यासोबत ऐश्वर्यासारखंच वागायचं. सारंग विचारतो, म्हणजे? जानकी सगळं सांगणार असते. तर रात्री सुमित्रा घरी एकटी असते. ती ऐश्वर्याची वाट बघत असते. ऐश्वर्या मैत्रिणींना भेटून छान गप्पा वगैरे मारून घरी येते. सुमित्रा विचारते, ऐश्वर्या अगं किती हा उशीर? ऐश्वर्या विचारते, आई काय झाले, तुम्ही अजून झोपला नाहीत का? सुमित्रा म्हणते, कशी काय झोपू गं मी? अगं घरच्या सुना अशा रात्री बेरात्रीपर्यंत बाहेर थांबायला लागल्या तर मला झोप कशी येईल?
अगं तू केव्हा बाहेर गेली होतीस आणि केव्हा येतेस? ऐश्वर्याला दारू चढलेली असते. ऐश्वर्या म्हणते, आई अहो मला इतकं का बोलताय तुम्ही? मी कधीतरी घराबाहेर जाते ना, का ऐकवताय इतकं मला? सुमित्रा म्हणते, अगं ऐकवत नाही आहे, तुम्हा मुलींना आहे ना जरा सासू बोलली की असं वाटतं की खूप ऐकवते. अगं तुझ्यासारख्या प्रेग्नंट बाईने रात्री उशिरापर्यंत बाहेर थांबायचं नसतं म्हणून तुला बोलले मी. ऐश्वर्या म्हणते, आई किती काळजी करता तुम्ही माझी, पण हे सगळं आहे ना पूर्वीच्या काळी चालायचं, आता एवढं काही नसतं, त्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. सुमित्रा म्हणते, तरीही तू आता प्रेग्नंट आहेस, त्यामुळे पुढचे काही महिने तरी स्वतःला जपायला हवंस हां. ऐश्वर्याला झोप येत असते. ऐश्वर्या वर जात असते. सुमित्रा विचारते, सारंग कुठे? ऐश्वर्या म्हणते, सारंग मला नाही माहिती, ते काय माझ्यासोबत नव्हते, मी गर्भसंस्काराच्या शिबिरला गेले होते ना, मला काहीच माहिती नाही आहे. सुमित्राला ऐश्वर्याचा संशय येतो. सुमित्रा म्हणते, काय गं तू गर्भसंस्काराच्या शिबिराला गेली होतीस, पण 9 महिन्याचे संस्कार एकदाच करून आली आहेस का? आणि असा कुठला क्लास आहे जो रात्रीपर्यंत सुरू असतो? ऐश्वर्या म्हणते, म्हणजे आई तुम्ही माझ्यावरती संशय घेताय, तुम्हाला वाटते मी खोटं बोलून गेले होते? नाही नाही, या घरात सगळ्यांना जानकी नावाचा रोगच लागलाय. सुमित्रा म्हणते, अगं तसं नाही आहे, मला फक्त तुला एवढंच सांगायचं आहे की स्वतःला जप आणि स्वतःची काळजी घे. ऐश्वर्या म्हणते, आई अहो मी तुम्हाला सकाळीच सांगितलं होतं, तुम्ही विसरलात का? मी तुम्हाला म्हटलं होतं गर्भसंस्कारचं शिबिर झाल्यानंतर मी माझ्या मॉमला भेटायला जाणार आहे, घरी जाणार आहे, तुम्ही विसरलात कसं काय? सुमित्रा म्हणते, हो तू सांगितलं होतं तसं मला, पण तू तुझ्या आईला सांगितलंस का? नाही, अभिनंदनाचा काही फोनच आला नाही तुझ्या आईचा मला. ऐश्वर्या म्हणते, मी गेले होते मॉमच्या घरी, पण मॉम घरातच नव्हती ना, मी खूप वेळ वाट बघितली आणि म्हणून मी घरी निघून आले. अजून काही बोलायचं का तुम्हाला? शिबिराला गेले होते ना, खूप दमले मी, जाऊन झोपते मी आता. सुमित्रा म्हणते, चल मी तुला घेऊन जाते. ऐश्वर्या म्हणते, नको नको तुम्ही नको, मी जाते, मी हळूहळू सावकाश सावकाश वर जाते. ऐश्वर्या सुमित्राला गुड नाईट म्हणते आणि वर जाते. सुमित्राला सारंगची काळजी वाटते. सारंग कुठे गेला असेल, अजून का आला नाही याचं टेन्शन येतं. तर इकडे सारंग विचारतो, वहिनी काय बोलतेस तू, मला नाही कळत आहे, ऐश्वर्याशी ऐश्वर्यासारखं वागायचं म्हणजे? जानकी म्हणते, म्हणजे आपण नाटक करायचं. आपल्या घरात आल्यापासून ती सतत नाटकच करत आली आहे ना, आता आपण तिच्यासोबत तेच करायचं. आता आपण आपला खरेपणा सगळ्यांच्या समोर आणायचा आणि त्यामुळे ऐश्वर्याचा खोटेपणा सगळ्यांच्या समोर येईलच. ऋषिकेश सारंगकडे डाऊटने बघतो. सारंग विचारतो, दादा तुझा अजूनही संशय आहे का माझ्यावर? ऋषिकेश म्हणतो, हो आहे संशय. सारंग तुला आम्ही कायम समजावत होतो, कायम तुला सांगत होतो, पण तू कधीच आमचं ऐकलं नाहीस. अरे तुम्ही घराचे हिस्से करायला लावलेत, आई नाना यांना दुखवलं, आम्हाला घराबाहेर काढलं, माझ्या जानकीच्या चेहऱ्यावरचं हसू हिरावून घेतलं. इतक्या वर्षांनी तिच्या आईची आणि तिची भेट झाली होती, तुम्ही तिच्या आईला तिच्यापासून हिरावून घेतलं. कुठे फेडणार आहात ही पापं?
आईचं नाव काढतात जानकी एकदम कळवळते. जानकी म्हणते, सारंग भाऊजी, माझी आई कुठे तेवढं सांगा ना, कशी आहे ती? मी हात जोडते, पाया पडते, फक्त माझी आई कुठे तेवढं सांगा. सारंग म्हणतो, वहिनी, तुझी आई कुठे ते मला नाही माहिती. तुझी शपथ घेऊन सांगतो, खरंच मला नाही माहिती. मी ऐश्वर्याला खूप विचारलं पण त्यांनी मला काही सांगितलंच नाही. आत्ता पण त्या कुठे आहेत हे फक्त ऐश्वर्यालाच माहिती आहे. ऋषिकेश विचारतो, पण त्यांना इथे कोण घेऊन आलं होतं? त्या एकट्याच तर इथे आल्या नसतील ना? आणि सगळ्यात महत्त्वाचं, पार्वती आईबद्दल त्यांना इतकं कसं काय माहिती होतं? सारंग सगळं पहिल्यापासून सांगतो. सारंग म्हणतो, दादा, आम्ही बायकांची ऑडिशन घेतली होती आणि त्यामध्येच या लताबाई सापडल्या होत्या आम्हाला. सारंग पहिल्यापासून आत्तापर्यंत काय काय घडलं ते सगळं डिटेलने सांगतो. सारंग पुढे म्हणतो, वहिनी, या सगळ्या गोष्टींचा मी साक्षीदार आहे आणि गुन्हेगारसुद्धा. पण मी काय करू आता? मी एक काम करतो, आत्ताच्या आत्ता जातो आणि पोलिसांना सगळं सांगतो. साक्षीदार म्हणून मला अटक होईल. पण वहिनी, या क्षणी तू या सगळ्यातून सुटणं जास्त महत्त्वाचं आहे. मी आत्ता जातो पोलिसांकडे. सारंग जात असतो. जानकी म्हणते, तुमच्याकडे कोणता पुरावा आहे का? सारंग म्हणतो, नाही वहिनी, माझ्याकडे कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही आहे. जे काही आहे ते ऐश्वर्याकडेच आहे, तिनेच सगळं ठेवलेलं आहे. ऋषिकेश म्हणतो, म्हणजे तुझ्याकडे काहीच नाही आहे, लताबाईचे पुरावेसुद्धा नाही ना आपल्या प्रॉपर्टीचे पेपर्स, हो ना? जानकी म्हणते, कोर्टाला पुरावे लागतात, पुराव्यांशिवाय कोर्ट विश्वास ठेवणार नाही. पुरावे ना तुमच्याकडे ना माझ्याकडे. तुम्ही खोटारडे आहात हे ऐश्वर्या 2 मिनिटात सिद्ध करेल. त्यामुळे काहीही करून आता आपल्याला आधी पुरावे गोळा करावे लागतील. सारंग विचारतो, मग वहिनी काय करायचं आपण? तू सांगशील ते मी सगळं करायला तयार आहे, तू फक्त सांग, मी सगळं करेन. जानकी म्हणते, आपल्या सगळ्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी ऐश्वर्याने वादळ आणलं होतं ना, आता आपल्या सगळ्यांना एक व्हायचे. आपण एक असू तर तेच वादळ तिचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकेल. आता आपल्याला नाटक करावं लागेल, असं नाटक की ज्यामध्ये ऐश्वर्या आणि तिचा अहंकार जळून जाईल. आपण तिच्या पायाखालची जमीन काढून घ्यायची. पण सारंग भाऊजी, त्यासाठी मला तुमची गरज लागणार आहे. सारंग म्हणतो, जानकी वहिनी, मी तुझी शपथ घेतो, शेवटच्या श्वासापर्यंत रणदिवे या नावाची शान राखेन मी. याच क्षणापासून तुझा आणि दादाचा जुना सारंग परत आलाय असं समज. जानकी म्हणते, मग आता डावपेच नाही, युद्ध होणार. तर या डावामध्ये आता रणदिवे जिंकणार. जानकी हात पुढे करते. सारंग, ऋषिकेश तिच्या हातावर हात ठेवतात आणि ऐश्वर्याला हरवायचं याची शपथ घेतात. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की दुसऱ्या दिवशी ऐश्वर्या खाली येते. सुमित्रा विचारते, ज्या ऐश्वर्या, अगं सारंग आलाय का? ऐश्वर्या चिडते. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही सगळे असे का रिॲक्ट करताय की जसं सारंग कधी घरी पळत येणारच नाही आहे? सुमित्रा ओरडते. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या काय बोलतेस तू? थोड्या वेळाने सगळे हॉलमध्ये असतात आणि इन्स्पेक्टर घरी येतात. इन्स्पेक्टर ऋषिकेशला एक नंबर दाखवतात आणि विचारतात, ही गाडी तुमच्या रणदिवेंच्या नावावरती आहे का? ऋषिकेश म्हणतो, हो, माझा धाकटा भाऊ सारंग तो चालवते ही गाडी. इन्स्पेक्टर म्हणतात, काल या गाडीचा मेजर ॲक्सिडेंट झाला आहे. तर सारंग मरायचं नाटक करतो आणि जानकी म्हणते, आता ऐश्वर्याच्या पापाचा हिशोब आपण चुकता करायचा, द्या टाळी. सारंग उठतो आणि जानकीला टाळी देतो. घरातलं कोणीतरी येतं. ऋषिकेश सारंगला इशारा करतो. सारंग पुन्हा आडवा होतो आणि जानकी, ऋषिकेश सारंगच्या नावाने मोठमोठ्याने रडतात. ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या हे सगळं बघते. सारंग गेलाय, ॲक्सिडेंटमध्ये गेलाय, ही गोष्ट तिला काही पचत नसते.